नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण 2 वर्ष टिकणारी धना पावडर आज घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारी धना पावडर. तर त्यासाठी मी इथं 250 ग्रॅम धने घेतलेले आहेत. धने असे हिरव्या कलरचे घेतलेले आहेत आणि इंदोरी धने आहेत हे. आपल्याला धने घेताना हातावर चोळून बघायचं आहे, नवे का जुने हे लगेच समजतात आणि कीड लागलेली सुद्धा समजते. हे नवीन धने आहेत आणि याचा वाससुद्धा खूप छान येतो. धने निवडताना आपल्याला चांगल्या क्वालिटीचेच धने निवडायचे आहेत, म्हणजे आपली धना पावडर वर्षभर टिकते आणि त्याला आळीजाळी लागत नाही आणि कलरसुद्धा हिरवागार राहतो. तर इथं धने मी घेतलेले आहेत इंदोरी आणि नवीन आहेत धने. इथं मी तेजपत्ता घेतलेला आहे 10 ग्रॅम, हळद घेतलेली आहे 10 ग्रॅम आणि कसुरी मेथी घेतलेली आहे 10 ग्रॅम. तर हे 250 ग्रॅम धन्याचं प्रमाण आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला धने भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला भाजून नसले घ्यायचे तर तुम्ही 1 ते 2 तास उन्हातसुद्धा वाळवू शकता. उन्हात वाळवल्यामुळे आपल्याला भाजायची गरज नाही. तर आता मी धने भाजून घेणार आहे. इथे एक मी जाडबुडाची कढई ठेवलेली आहे मोठी, यामध्ये आपल्याला घालायचे धने. धने भाजत असताना आपल्याला जाडबुडाची कढई वापरायची आहे आणि थोडीशी मोठी वापरायची आहे. आता यामध्ये आपल्याला एकदम किंचित तेल घालायचं आहे, म्हणजेच अर्धा चमचा तेल घालायचं आहे. आपल्याला जास्त तेलाचा वापर नाही करायचा. आणि मी सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला हलकेसे धने भाजून घ्यायचे आहेत. अगदी 2 मिनिटंच आपल्याला धने भाजायचे आहेत. हे गरम झाले पाहिजे आणि असे कुरकुरीत झाले पाहिजे धने. तेल टाकल्यामुळे आपल्या धन्याचा कलर असा हिरवा राहतो आणि जास्त तेलाचा आपल्याला वापर करायचा नाही. जास्त तेलाचा वापर जर केला तर नंतर आपला धना पावडरला उग्र वास येतो, त्यामुळे आपल्याला एकदम किंचित तेलावर धने भाजून घ्यायचे आहेत. अगदी 2 मिनिटंच मी धने भाजून घेतलेले आहेत. आपल्याला जास्त डार्क कलर करायचा नाही भाजून किंवा कलर चेंज करायचा नाही. तुम्ही बघू शकता असा तेलामुळे आपल्या धन्याचा कलर हिरवा राहिलेला आहे. असे मस्त धने भाजलेले आहेत आपले. तर आता एका ताटामध्ये आपण हे धने काढून घेऊया. मी इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला हे धने काढून घ्यायचे आहेत. आपल्याला आता धने हे व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेजपत्ता भाजून घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला तोडून घ्यायचा आहे कढई तेजपत्ता.
म्हणजे मग भाजायला सोपा जातो. थोडासा तोडून घातलेला आहे तेजपत्ता मी. यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं तेल घालायचं आहे, एकदम किंचित अर्धा चमचा तेल घालायचं आहे. आता तेजपत्तासुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट भाजून घ्यायचा आहे. तेजपत्त्यालासुद्धा आपल्याला तेल एकदम कमी वापरायचं आहे. व्यवस्थित भाजायचं आहे आपल्याला हे तेजपत्ता. 1 मिनिटभर मी तेजपत्ता भाजून घेतलेला आहे. तर हे तेजपत्तासुद्धा आपल्याला धने काढलेल्या ताटात काढून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला ही कसुरी मेथीसुद्धा भाजून घ्यायची आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला एकदम किंचित पाव चमचा तेल घालायचं आहे. कसुरी मेथीसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. कढई आपली गरम आहे, तर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. कसुरी मेथी लगेचच भाजल्या जाते. गॅस बंद करून घेतलेला आहे. फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी घातल्यामुळे आपल्या धना पावडरला कलर खूप छान येतो, पण भाजीसुद्धा खूप छान लागते हे कसुरी मेथीमुळे आणि यांना सुगंधसुद्धा खूप छान येतो आपल्या धना पावडरचा. तर गरम करून घेतलेले आहे. तर हे सुद्धा आता आपल्याला धने काढलेल्या ताटात काढून घ्यायचे आहे. आता हे भाजून घेतलेलं साहित्य आपल्याला व्यवस्थित थंड करायचं आहे. तर हे कमी प्रमाणात आहे म्हणून मी मिक्सरमध्येच काढून घेणार आहे. जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही हे गिरणीवर सुद्धा दळून आणू शकता. आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे भाजून घेतलेलं साहित्य व्यवस्थित आपलं थंड झालेलं आहे. तर आता आपल्याला थोडं थोडं करून एका मिक्सरच्या भांड्यात हे काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घालायची आहे. हळदीमुळे आपल्या धना पावडरला कलर खूप छान येतो आणि धना पावडर टिकायला सुद्धा मदत होते. हळद हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते. हे गुणधर्म हळदीचे कळू राहतात, त्यामुळे आपल्या धना पावडरला आळीजाळी लागत नाही आणि भरपूर टिकायला मदत होते. तर आता आपल्याला हे थोडं थोडं करून हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बारीक पावडर करायची आहे. अशा प्रकारे मी बारीक पावडर करून घेतलेली आहे धन्याची. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आपली विकत्रीची धना पावडर असते त्यापेक्षाही कलर खूप छान आलेला आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान येत आहे. तर आता आपल्याला ही धना पावडर चाळून घ्यायची आहे.
मी ते एक चाळणी घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला ही धना पावडर चाळून घ्यायची आहे, जेणेकरून जाड जाड भाग आपला वरती राहतो. व्यवस्थित आपल्याला हे चाळून घ्यायचे आहे आणि वरती जाड राहिलेला भागसुद्धा आपल्याला दुसऱ्या धन्याबरोबर मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी चाळून घेतलेले आहे आणि वरती जे जाडसर राहिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि नंतर चाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशी मस्त बारीक पावडर झालेली आहे आपल्या धन्याची आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला राहिलेले धनेसुद्धा मिक्सरमधून काढून चाळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व धने मिक्सरमधून काढून चाळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि टिकायलासुद्धा तुम्ही 1 ते 2 वर्षसुद्धा तुम्ही वापरू शकता, खराब होत नाही, याला जाळी आळी लागत नाही. मार्केटपेक्षा भारी आपली धना पावडर घरच्या घरी झालेली आहे. अगदी कमी खर्चामध्ये आपण हे धना पावडर घरी बनवलेले आहे. आपल्या भाजीला मसाल्यामुळे चव येते आणि धना पावडर टाकल्यामुळे तर आणखीन छान चव येते आपल्या भाजीला. तुम्ही घरी बनवलेली धना पावडर भाजीमध्ये जर घातली तर भाजीला चवसुद्धा खूप छान येते. अशी मस्त आपली तयार झालेली आहे धना पावडर. तुम्ही बघू शकता अगदी घरच्या घरी आज आपण धना पावडर बनवलेले आहे. अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी वेळात आज आपण धना पावडर बनवलेले आहे. 2 वर्ष तुम्ही हे धना पावडर वापरू शकता, खराब होत नाही, आळी जाळी लागत नाही. तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये भरून जर ठेवली तर हे 2 वर्ष तुम्ही वापरू शकता आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.